News 18 crime times.
आपला भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष उलटून गेली तरी किती दुर्दैवी प्रकार महाड तालुक्यात बघावयास मिळत आहे. दिनांक 9/8/2024 रोजी चिंभावे गावचे रहिवाशी दीपेश विठ्ठल माने यांचे आकस्मिक निधन जिल्हा ठाणे मानपाडा येथे झाले. दीपेश माने यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी असणाऱ्या गावच्या राहत्या घरी मुक्काम पोस्ट चिंभावे धनगरवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे आणला. येथून चिंभावे गावातून धनगरवाडीस जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्यामुळे तेथील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या असून मृतदेह चक्क डोलीच्या साहाय्याने 5 किलोमीटर घनदाट जंगलातून पायवाटेने दगडधोंड्यातून तसेच चिखलातून चिंभावे धनगरवाडी येथे कसाबसा नेण्यात आला. अशा संकटसमयी ग्रामस्थांची अवस्था काय होत असेल याचा विचार देखील आपण करू शकत नाही. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या महिलेला प्रसूतीकरिता हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं असेल तर डोली अथवा खांद्यावर उचलून 5 किलोमीटर जंगलातून पायवाटेने आणावे लागते. कित्येक वर्ष स्थानिक आमदार व स्थानिक खासदार यांच्याकडे चिंभावे धनगरवाडीचे ग्रामस्थ रस्त्याची मागणी करत असून कोणीही त्यांच्या मागणीकडे लक्ष देत नाहीये. तेथील वाडीची एकूण लोकसंख्या 150 असून धनगरवाडीच्या रहिवाशांना रस्त्याची अजून किती वर्षे वाट पाहावी लागणार हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. चिंभावे धनगरवाडीमधील रहिवाशांना रहदारीचे साधन नसल्यामुळे उपचाराअभावी आपला प्राण देखील गमवावा लागला आहे. कित्येक वाड्यावस्त्यात अजून विकासाच्या दृष्टीने अशाच रखडत पडले आहे. कधी देणार हे सरकार लक्ष अशा वाड्या वस्त्यांकडे? हे सरकार फक्त आणि फक्त उद्योगधंदे पळवायच्या नादात व योजनेच्या आराखड्यात अडकलेले आहेत. कधी मिळणार रस्ते, कधी मिळणार सुखसुविधा? सर्वसामान्य जनतेचं यांना काहीच पडलेलं नाहीये.
पाहिलात ना व्हिडिओ? हा व्हिडिओ रायगड जिल्ह्यामधील महाड तालुका चिंभावे धनगरवाडीतला आहे. मृतदेह गावात नेण्यासाठी चिंभावपासून ते धनगरवाडीपर्यंत जायासाठी रस्ता व्यवस्थित नाही. हा रस्त्यासाठी भरपूर वर्षापासून मागणी आहे आणि काही राजकारण्यांनी 15 वर्ष काय केलंय ते देव जाणे. खरोखर हे मयत नेण्यासाठी बिचाऱ्यांना डोळी करून रात्रीमध्ये न्यावं लागत आहे आणि ह्या परिस्थितीत पावसाच्या काळात म्हणजे 15 वर्ष राजकारण करणारे, 15 वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी.
काय केलं विकास बोलताना मी काय विकास केला बघा, लोकांनी बघा. खरोखर ही रायगडासाठी आणि महाड विधानसभेसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून माझी नम्र विनंती आहे महाड तालुक्यातील, महाड विधानसभेतील मत लोकांना की जे भूल थापा देत आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. आणि ही अशी परिस्थिती त्या माझ्या त्यातील तर एकच नाही, अजून बऱ्याच ठिकाणी असे रस्ते झालेले नाही आहेत. काही रस्ते नुसते कागदावर आहेत, कागदावर. लोकांना नम्र विनंती आहे, बघा अजून लक्ष घाला.
रायगड प्रतिनिधी राहुल देशमुख सहित मुख्य संपादक Uttam Desai, news 18 crime times, Chimbhave, Raigad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.